माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
कोरफळे तालुका बार्शी येथील गोळीबार मैदानावर लागलेल्या आगीमध्ये वनीकरणातील शेकडो झाडे होरपळले आहेत. मात्र बार्शीचे वनपरिक्षेत्र अधिकारी मनोज बारबोले यांच्या प्रसंगावधाने व बार्शी नगरपालिकेच्या अग्निशमन दलाच्या वाहनाने तसेच वन कर्मचारी व ग्रामस्थांच्या प्रयत्नाने ही आग वेळीच आटोक्यात आल्याने मोठे नुकसान टळले. दोन वर्षापूर्वी या गोळीबार मैदानावर अकरा हजार एकशे अकरा वृक्षांचे रोपण करण्यात आले होते. गेल्या दोन्ही उन्हाळ्यात टँकरने पाणी घालून ही झाडे चांगली जोपासली गेली होती. सुमारे एक ते दीड किलोमीटर अंतरावरील शेतकऱ्यांनी पेटवलेल्या बांधाची ठिणगी व विभाग शेजाऱ्यावर शेतावर पडून ही दुर्घटना घडली. याचा प्राथमिक अंदाज वर्तवण्यात येत असून आगीमध्ये जळीतग्रस्त झाडांना लगेच पाणी सुरू केले आहेत. लहान असलेली आठ ते दहा टक्के झाडे जळालेली असून नव्वद टक्के झाडे पुन्हा फुटून येतील. सर्वांच्या प्रयत्नाने मोठा अनर्थ टळला असल्याचे वनपरिक्षेत्र अधिकारी मनोज बारबोले यांनी सांगितले.